नमस्कार. Tuhi re maza mitva या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता ईश्वरीच्या घरी पाटील आलेला असतो, कारण अर्णवने पाटीलला सांगितलेलं असतं की हे माझं हे काम कर. तेव्हा तो ईश्वरीच्या घरी येऊन तिला सांगतो की तुम्हाला ऑफिससाठी जागा हवी होती ना? तेव्हा ती म्हणते हो, तू मला आहे ना माझं क्लाउड किचनसाठी मला जागा हवी होती. तेव्हा तो म्हणतो तुम्ही काळजी नका करू, मी तुम्हाला जागा देईल आणि तेही खूप मोठी जागा आहे. हे सगळं अर्णवने प्लॅन केलेलं असतं. तर हे काही ईश्वरीला माहीत नसतं. तर ईश्वरी एवढी खुश होते की ती डायरेक्ट आता अर्णवकडे जाते, अर्णव सरांकडे जाते आणि त्या अर्णव सरांना अंजलीला सांगते की तुम्हाला माहिती का अर्णव सर, आज आहे ना मला माझ्या क्लाउड किचनसाठी मोठी जागा भेटलेली आहे आणि खूपच छान आहे आणि खूप मोठी आहे, त्याच्यामुळे मला आता काही टेन्शन नाही आपलं ऑफिस ओपन करण्यासाठी. तेव्हा अर्णवला माहीत असतं की हे सगळं मीच केलं आहे, पण तरीसुद्धा तो तिला स्माईल देतो आणि गालातल्या गालात हसतो. तर आता दुसरीकडे ईश्वरी घरी आलेली असते. तर आता राकेशसुद्धा घरी येतो. राकेश म्हणतो काय मग काय चाललं आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते काही नाही, तुम्हाला माहिती का? मग ती सगळं सांगते त्याला की मला ऑफिससाठी एक जागा भेटली. तेव्हा राकेश आता ईश्वरीला टोमणे मारत असतो. तर आता तो म्हणत असतो की तुम्हाला माहिती तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून एवढं सगळं करताय, तुम्ही अर्णव सरांच्या घरी गेले होते ना, त्या अर्णवनेच तुमच्या डोक्यात भरलं नाही सगळं. तर आता असं बोलल्यावर ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते राकेशजी तुम्हाला कसं काय माहिती की मी अर्णव सरांकडे गेली होती? आता राकेशचं हे सत्य आता ईश्वरीने पकडलेलं असतं. तर आता मंडळी राकेशची ततपप झालेली असते. आता राकेशला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. तेव्हा राकेश म्हणतो कुठे काय काय नाही, मी सहज बोलून गेलो. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही, तुम्हाला माहिती असल्याशिवाय तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्सने बोलूच नाही शकत राकेशजी. तेव्हा आता राकेशच्या चेहऱ्यावर पूर्ण खोटं असतं, हे सगळं आता ईश्वरीला दिसत असतं. तर येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की अर्णवसोबत आता ईश्वरी कसं काम करणार, त्याच्या शेजारीच तिचं ऑफिस राहील. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.